बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटण संभाजीनगर येथील महामार्गाला पावसाचे पाणी साचल्याने नाल्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. गेले काही दिवस सतत पाऊस पडत आहे. त्यामुळे संभाजीनगर येथील महामार्गावर पाणी निचरा होणारी मोरी तुंबल्याने पाणी साचून राहून येथे नाल्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. महामार्गावर या साचलेल्या पाण्यातून लोकांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागत आहे. दरम्यान खारेपाटण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय कार्यालय असून येथील अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाच्या वतीने महामार्गाशी संलग्न असलेली बरीचशी कामे अपूर्ण ठेवलेली असून नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.